पंचशील एंटरटेनमेंट प्रस्तुत प्रसाद ओक दिग्दर्शित सुशीला सुजीत या सिनेमाचा नुकताच ट्रेलर प्रसादने त्याच्या पंचवीस वर्ष जुन्या स्पॉट बॉयच्या हस्ते लॉन्च केला. पुण्यात पत्रकार परिषद घेत अठरा एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रात सुशीला सुजीत हा मराठी चित्रपट पाहायला विसरू नका असे आवाहन प्रसार माध्यमांशी बोलताना प्रसाद ओक, मंजिरी ओक, स्वप्नील जोशी, सोनाली कुलकर्णी आणि इतर कलाकारांनी महाराष्ट्रातील जनतेला केले.
नमस्कार, मी प्रसाद.
नमस्कार, मी स्वप्नील.
नमस्कार, मी सोनाली.
नमस्कार, मी रेणुका.
नमस्कार, मी मंजिरी.
नमस्कार, मी राधा सागर.
सुशीला सुजीत नावाचा आमचा नवा कोरा नर्म विनोदी अत्यंत सुंदर असा चित्रपट अठरा एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो.
सुशीला आणि सुजीत हे दोघे एका दरवाजाच्या मागे अडकले. ते एकमेकांचे कोण आहेत, का अडकलेत आणि त्या दाराच्या मागे नेमकं काय घडतंय तुम्हाला कळणार आहे अठरा एप्रिलला.
ते अडकलेत, पण त्यांचं अडकणं बघून आपल्याला खूप मज्जा येणार आहे, आपल्याला खूप हसू येणार आहे आणि आपल्याला आपल्या आयुष्यातले अनेक क्षण आठवणार आहेत आणि अनेक माणसं आठवणार आहेत. त्यामुळे त्या सगळ्यासाठी आणि हसण्यासाठी आम्हाला भेटायला या अठरा एप्रिलला.
आणि सगळ्या परिवाराला घेऊन या, कारण हा सगळ्या परिवारासाठी हा सिनेमा आहे.
अत्यंत करमणूक करणारा सिनेमा आहे. घरातल्या प्रत्येक सुशीला आणि प्रत्येक सुजीतसाठी हा सिनेमा आहे. सगळ्यांनी अठरा एप्रिलला नक्की थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा.
अठरा एप्रिलला सगळ्यांनी आपल्या मनाची दारं उघडा आणि चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघा.
सुशीला सुजीत तुमच्या भेटीला येतोय अठरा एप्रिल.
अठरा एप्रिलला.